नमस्कार मी राहुल कुलकर्णी या निवडणुकीनं बऱ्याच जणांचं लक्ष वेधलंय आणि उपमुख्यमंत्री निवडणूक लढत असल्यामुळे अधिकच योगेंद्र पवार एका पॅनलचं नेतृत्व पण करतात काय स्थिती तुमच्यात आपण एक पॅनल उभं केलंय बळीराजा सहकार बचाव पॅनल या पॅनलचं नाव आहे चेहरा खर तर आपली इच्छा नव्हती ह्याच्यामध्ये राजकारण आणायची साहेबांचं सा नेहमी आम्हाला म्हणणं असतं मार्गदर्शन असतं की सहकार आणि राजकारण हे आपण वेगळं ठेवलं पाहिजे शेवटी हे सभासदांचं शेतकऱ्यांच्या प्रपंचाचा प्रश्न आहे पण आम्ही सगळ्यांसोबत बसायला तयार होतो बाकीचे जे तिन्ही पॅनल आहेत त्या तिघांसोबत आपण बसायला तयार होतो okay. आणि आपण चर्चेतून काहीतरी मार्ग काढला पाहिजे शेवटी सभासदांसाठी ती आपण तिथं चांगलं काम केलं पाहिजे आत्ता पण पवारसाहेबांनी सांगितलं की ह्याच्या आधी पण तिथं संचालक बोर्ड कुठल्याही विचाराचं असलं तरी पवार साहेब त्यांना मदत करायचे कारण ते लोकशाही पद्धतीने तिथं निवडून जातात आणि शेवटी वीस हजार सभासदांचं ते तिथं नेतृत्व करत असतात त्याच्यामुळे ते वीस हजार शेतकरी डोळ्यासमोर ठेवून आपण ते केलं पाहिजे दुर्दैवाने ते झालं नाही त्याच्यामुळं आपण हा पॅनल उभा केलाय आपल्या सभासदांच्या हितासाठी कामगारांच्या हितासाठी आणि कारखान्याच्या हितासाठी सामान्य सभासदांना तिथं संधी मिळावी त्याच्यामुळं आपण हे पॅनल बळीराजा सहकार बचाव पॅनल उभं केलंय तर मला असं कळलं की अजित पवारांना तुम्ही प्रस्ताव दिला होता की तीन चार जागा जरी आम्हाला मिळाल्या तरी चालतील हे बरोबर आहे नाही आकडे मला माहिती नाही पण फक्त दादाच नाही तर मग आज जे दुसरं पॅनल आहे ऑनलाइनच हा सगळ्यांशी आपण सगळ्यांशी आम्ही बोलत होतो किंवा सगळ्यांनी एकत्र यावं आणि सभासदांचा फायदा आपण सगळ्यांनी मिळून बघितला पाहिजे ह्या विचाराचे पवार साहेब नेहमी होते आम्ही पण त्या विचाराचे होतो पण ते काय आता ऑबियसली झालेलं नाही पण उपमुख्यमंत्र्यांनी अशी निवडणूक लढावी हे बरोबर वाटत तुम्हाला व्हेरी इंटरेस्टिंग आहे शेवटी ज्यांचा त्यांचा तो प्रश्न आहे त्यांना जर वाटत असेल किंवा त्यांची जर इच्छा असेल कारखान्याचं चेअरमॅन व्हायची तर मग ठीक आहे आपण काय करू मोठं उपमुख्यमंत्री अर्थमंत्री आहेत ते खरंय खरंय आणि पद, पद मोठ जरी असलं तरी आमचं म्हणणं आहे की इथं दुसऱ्या कार्यकर्त्यांना संधी द्या ना भरपूर लोक असतात जे इच्छुक असतात त्यांचं स्वप्न असतं की कधीतरी मी कारखान्याचा चेअरमॅन होईल बरोबर अशा लोकांना संधी दिली पाहिजे पण तसं का केलं नसावं अजित पवारांनी नाही मला माहीत म्हणजे ते त्यांना विचारावं हो लागेल मी माझा कलम तुम्हाला समजा ते महाराष्ट्राने समजून घ्यायला हवं असं म्हणतात की श्री अजित पवारांचे जे वेगळे साखर कारखाने त्यांच्या ताब्यामध्ये आहेत जर हा योगेंद्र पवार यांच्या ताब्यामध्ये आला असता आणि त्यांनी उद्या खूप चांगला भाव दिला असता तर कदाचित त्यांनाही तितकाच भाव द्यावा लागला असता वाईस वर्षात तावरेंकडं जरी तो कारखाना गेला तरी तीच स्थिती आहे आणि त्यामुळं पुढचं अडचण आपल्याला होऊ नये म्हणून आता अजित पवारांनी सगळ्यात जोर लावला आहे असं म्हणतात अशी चर्चा आहे ट्रू चर्चा आहे लोकांमध्ये आता नक्की ट्रू नाही ट्रू आपण कसं ठरवणार पण लोकांमध्ये चर्चा आहे आता जे सभासद हा ही मुलाखत बघतील त्यांनी तुमच्या पॅनलला म्हणजे पवारसाहेबांच्या पॅनलला निवडून का द्यायचं जे पाच मुद्दे जे तुम्हाला वाटतात बरोबर नाही काय आता हे दोघं एकमेकांवर आरोप करतायत की तुम्ही हे केलं नाही तुम्ही ते केलं नाही शेवटी दोघांच्या हातात सत्ता होती त्या काळात त्यांनी जे काही करायचं होतं ते करायला पाहिजे होत आपण इथं नवीन नेतृत्व तयार करतोय दर तीन चार वर्षाला कुठल्याही क्षेत्रात तंत्रज्ञान बदलत असतं टेक्नॉलॉजी नवीन नवीन येत असते आता तुम्ही हा माईक इथं मला लावला आता हा नवीन माईक मी पहिल्यांदा बघतोय म्हणजे दर सहा महिन्याला हे पण हा चेंजेस होत असतात तसं या साखर उद्योगात पण ते होत असतं कुठल्याही क्षेत्रामध्ये होत असतं आता ता, चा वापर जोरात सुरू झालाय मोठ्या प्रमाणात आणि नवीन पिढीला जास्त इंटरेस्ट आहे टेक्नॉलॉजी मध्ये त्यामुळे सभासदांना फायदा होऊ शकतो चाळीस टक्के उत्पादनात वाढ होऊ शकतो चाळीस टक्के कमी पाणी आणि खत तिथं वापरावं लागतं तिथं आपली पैशाची बचत होती आपण नवीन प्रकल्प इथं आणू शकतो बेसिकली आपल्याला काय बघायचं आहे की चांगला भाव सभासदांना दिला पाहिजे शेवटी हा सहकारी साखर कारखाना आहे खाजगी नाही सहकारी साखर कारखाना असल्यामुळं सगळे जे पैसे आहेत किंवा जो सरप्लस प्रॉफिट जे आपण म्हणतो सगळा तो प्रॉफिट परत सभासदांना दिला पाहिजे ते आता आपल्याला होताना काही दिसत नाही आणि त्याच्यामुळं आपण ते करणार जास्तीत जास्त भाव सलग पाच वर्ष आपण द्यायचा प्रयत्न करणार आता काय होत इलेक्शन जर असेल तर मग त्या वर्षी चांगला भाव दिला गेल्या वर्षी छत्तीसशे भाव दिला या वर्षी डायरेक्ट अठ्ठावीसशे वर आले आणि जेव्हा छत्तीसशे भाव दिला तेव्हा इलेक्शन होत पण साखर बत्तीस रुपयावर होती नहीं। किलो नहीं। आता साखर अडतीस रुपयावर गेली तरी भाव कमी झाला तरी भाव त्यांनी छत्तीसशे अठ्ठावीसशे किती आठशे रुपये प्रति टन भाव कमी दिला मग आम्ही सगळ्यांनी तिथं आंदोलन केलं आमच्या कार्यकर्त्यांनी नंतर त्यांनी तीनशे रुपयांनी तो भाव वाढवून दिला एकतर भाव चांगला दिला पाहिजे दुसरं म्हणजे तिथं कामगारांवर अन्याय होतोय किंवा जे गरीब सभासद आहेत जे काय कुठे इन्फ्लुएन्शियल नाही आहेत किंवा सामान्य घरातली लोक आहेत त्यांना तिथं नोकर भरतीमध्ये डावळलं जात त्यांच्या मुलांना तिथं घेतलं जात नाही कारण त्यांचे कॉन्टॅक्ट नसतील कनेक्ट नसेल अ पण शेवटी जर एखाद्या मुलामध्ये मुलीमध्ये जर मेरिट असेल जर कष्ट करायची तयारी असेल तर मग मेरिट वर त्यांना घ्या ना शेवटी गरीब सभासदांना त्या कामाची जास्त गरज असते आज जर आपलं बरं चाललंय काही काही मी तर लोक मला सांगतात काही काही तर कामगारांकडे फॉर्च्युनर आहेत आणि कारखान्याला काम करतायत अशी पण तिथं कामगार भर इंटरेस्टिंग आहे मग ते चुकीचं आहे आणि कारखान्यामध्ये नवीन आपल्याला काय काय प्रकल्प आणता येतील नवीन प्रोडक्ट आपल्याला कुठले तयार करता येतील आपल्याला आता हा जो काळ एआयचा काळ आहे सगळ्या क्षेत्रामध्ये आता ए आय पुढे जाताना आपल्याला दिसतंय आणि अॅग्रिकल्चरमध्ये शेतीमध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पण एआयचा फायदा मिळावा याच्यासाठी आपण सगळ्या सभासदांना ही हे तंत्रज्ञान तिथ उपलब्ध करून देणार अजित पवारांचा पराभव होण्याची शक्यता किती आहे अजित पवारांचा पराभव तिथं होऊच शकत नाही कारण जो ब वर्गातून त्यांनी फॉर्म भरलाय तिथं शंभर वोटर्स असतात फक्त फक्त तिथं सभासद सोसायटी सोसायटीकडून भरलाय का बरोबर बरोबर आणि त्यामुळे तिथं त्यांचा पराभव होणार नाही पण त्यांच्या पॅनलचा होईल असं तुम्हाला पॅनलच होईल पण त्यांचा स्वतःचा तिथं होऊ शकत नाही कारण सगळ्या सोसायट्या आज त्यांच्या हातात आहे शंभर सोसायट्या दरवर्षी त्या ऐंशी नव्वद टक्केने तिथे निवडून येतात त्यांचे उमेदवार आता ते स्वतःच तिथे उभे त्याच्यामुळं ते सहज निवडून जातील पण पॅनल त्यांचा पडेल विधानसभेला पण डीसीसी पुणे बँकेच्या ब्रांच बद्दल खूप चर्चा झाली होती लोकसभेला सॉरी लोकसभे आणि काल रात्री जो प्रकार झाला तो काय तसंच आहे ना जे तेव्हा बोर मध्ये झालेलं तेच आपल्याला काल इथं बारामतीच्या अमराईच्या ब्रांच मध्ये होताना दिसलं एखाद्या वेळी जास्त कामाचा लोड वाढत असेल त्याच्यामुळं त्यांना जास्त तिथं काम करावं लागत असेल साडे अकरा बारा वाजेपर्यंत ते ओपन ठेवत असतील नक्की का काय माहिती नाही पण तिथं सभासदांचे याद्या सापडले माळेगाव कारखान्याचे सभासदांचे याद्या तिकडं जे सगळे आता त्यांच्या ताब्यातले सहकारी संस्था आहेत त्याची एक यादी सापडली त्या संस्थेमध्ये कोण काम करत आहे त्या कामगाराला कुठली जबाबदारी दिलीय त्यांची भावकी पाहुणे रावळे नंबर हे सगळं तिथं सापडले टेबलवर आता ह्याच्यातून अर्थ काय काढायचा अर्थ कारण एक लाख रुपये वगैरे इथपर्यंत वाटपाचे दर मी आता ऐकले खरं कुठं आहे रे डोंट नो नाही मलाही माहिती नाही काय शेवटी जर आपल्याकडं कुठला पुरावा नसेल तर मग त्याच्यावर बोलणं पण काय योग्य मला वाटत नाही जर उद्या काय आपल्याकडं ठोस पुरावा आला तर मग त्याच्यावर भाष्य करणं जास्त योग्य राहील ओके शेवटचे दोन प्रश्न एक म्हणजे तुम्ही दोघंही दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार अशी जी चर्चा होती ती झाली नाही ती तर बघितलं दोन्ही वेगवेगळे मिळाले पण त्याच्यात ह्या कारखान्याचा काही संबंध आहे का निवडणुकीचा नाही काय मी एक कार्यकर्ता आहे पक्षाचा जो काय आदेश मला पवार साहेब देतील ताई देतील जयंत पाटील साहेब पक्ष जो काय आदेश मला पक्ष देईल त्या पद्धतीने मी काम करतो हे सगळं जे आता चर्चा आहे ती खूप सिनियर लेवलला होत असेल आणि मी त्या चर्चेत तर कधी नव्हतो त्याच्यामुळं मला काहीच माहिती आणि दोघांनी एकत्रित यावं असं तुम्हाला वाटतं शेवटी कुटुंबानी एकत्र राहिलं पाहिजे राजकारण ठीक आहे होत असतं आपण आम्ही तीस पस्तीस वर्ष एकत्र होतोच ॲज अ फॅमिली कुटुंब म्हणून एकत्र आपण राहिलं पाहिजे आणि नेहमी आपण पूर्वीपासून पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आलोय शिवशाहू फुले आंबेडकर साहेबांचे विचार घेऊन पवारसाहेब आज इथपर्यंत आलेत गांधी नेहरूचे विचार घेऊन आपण आज इथपर्यंत आलोय आणि जर कधीच त्यांनी भाजपसोबत तडजोड केली नाही आणि जर दादांना ते मान्य असेल तर मग आणि पवार साहेबांसोबत जर त्यांना काम करायचं असेल तर मग शंभर टक्के स्वागत आहे ओके कुटुंबामध्ये मनभेद आहेत आता माझ्याकडून तर अजिबात नाही कारण मी साहेबांकडे बघून हे सगळं शिकलोय एक आपण भिंत आपल्या मनात ठेवली पाहिजे अवघड असतं पण ती तयार केली पाहिजे की शेवटी राजकारण एका बाजूला ठेवलं पाहिजे आणि पर्सनल रिलेशन किंवा पर्सनल संबंध हे आपण दुसरीकडे ठेवलं पाहिजे चाललाय तुमचा मी करतो शुभेच्छा तुम्हाला आय होप की तुमचं पॅनल चांगल्यापैकी निवडून ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला रस असण्याचं कारण म्हणजे उपमुख्यमंत्र्यांनी थेट निवडणुकीच्या प्रचारामध्ये येणं स्वतः उमेदवारी अर्ज भरणं आणि चेअरमन पद मी माझ्याकडे जाईल असं म्हणणं माझा सहकारी देवा राखुंडे मी राहुल कुलकर्णी एनडी टी व्ही मराठी गोविंद बागमारामती